ऐका या विकेंड ला आपणवळ्या वेट वेळेला वेळेच झालं आपलं स्विमिंग पूल वगैरे जात बसायचं अम्युजमेंट पार्क वगैरे त्याच्यापेक्षा आपण आता देवाला जाऊ उज्जैनला जाऊ एकदा महाकाल बाबाच दर्शन घेऊ म्हणजे आयुष्य कस सुरळीत चालेल काय वाटतं तुला नाही याचा ऑप्शन बेटर तुला बी याचाच ऑप्शन बेटर वाटतोय का म्हणजे माझं नाही ऐकायचं तुम्हाला तुम्हालाच बोलतो ना काही आयडिया घेऊन येत मी काय म्हणतो महेश चिप्स खाऊन काय पोट भरला असं मला वाटत नाही जप्त करतो ना मग सांग काय मागू मॅगी मागो मॅगी पोहे मागो पोहे तू बावलो ना पोरगे काय पोहे मॅगी घ्यायची काय का, का? पोगे पोगे। <laughs> गप चुप म्हणजे तुला माझं ऐकायचं नाही का मॅगीच घ्यायची का अरे प्रत्येक टाइम तुझं माझं बरं ऐकत नाही रे मी काय ग्रुप मध्ये द्यायचे का नाहीये तुम्हाला टायला घेऊन म्हणे पोहे मागो पोहेचा टाइम आहे काय प्रसाद हा लय दिवस झाले बाहेर नाही गेलो जेवायला आज जायचं का हॉटेलला जाऊ ना कुठं जायचं बोल तूच ठरव मॅरॉटला जाऊ ए मॅरॉटला कुठं जाते तिथे किती पैसे लागतात माहिती का ढाब्यावर जाऊ मस्त पाच सातशे तिघांचं काम होऊन जाईल आम्हाला नाही वाचवायचं ना पैसे आम्हाला मॅरॉटला जायचंय पण मला वाचवायचे ना पैसे मग तू वाच जाऊ तुझ्या ढाब्यावर तू येतो ना मला काही प्रॉब्लेम नाही मग काय म्हणजे तुम्ही मला सोडून जाणार आहे तिकडं म्हणजे मानले नाही तुम्हाला नाही अरे माझं काबर ऐकते नाही रे जाऊ ना ढाब्यावर आपण